नमस्कार, मी सारिका, sachi 1 marathi रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यामधल्या वाळवणीच्या रेसिपीची सिरियस चालू आहे. त्यातलीच आज आपली 12वी रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तांदळाच्या पिठापासून पळी पापड, चारपट फुलणारी साधी सोपी रेसिपी. अगदी एका दिवसामध्ये हे पीठ न भिजवता तुम्ही हे पापड बनवू शकता. अतिशय मस्त फुलतात. मी हे पापड तुम्हाला तळूनसुद्धा दाखवणार आहे शेवटी. बघा, येथे खूप महत्त्वाची टिप्स वापरल्यामुळे तुमचे पापड डोळ झाकून जरी तुम्ही केले तर अजिबात तुटणार नाहीत किंवा चीर पडणार नाही आणि 100% परफेक्ट तयार होणार. चला तर वेळ न घालवता येथे आपण या रेसिपीला पण सुरुवात करूया. हे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ कसं तयार करायचं तर 1 किलो तांदूळ रेशनचे स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून याच्यामध्ये 100 ग्रॅम साबुदाणा मिक्स करून हे पीठ दळून आणलेलं आहे. यामुळे हे पापड अजिबात तुटत नाहीत, चिरत नाहीत, अगदी परफेक्ट तयार होतात. बघा, येथे 1 वाटी मी स्वच्छ चाळून तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यासाठी 7 वाटी आपण पाणी घेणार आहे. आता तुम्ही हे पीठ कुठल्याही भांड्याने घेऊ शकता, एखाद्या ग्लासने सुद्धा घेऊ शकता, पण जे तुम्ही भांडं वापरणार आहे ते शेवटपर्यंत त्या कृतीसाठी वापरा, म्हणजे तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. सांगते की 1 वाटी तांदळाच्या पिठासाठी 7 वाटी पाणी घातलेलं आहे किंवा घेतलेलं आहे. आता कढईमध्ये घालून हे छान उकळी फुटल्यानंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून पापडखार आणि अर्धा चमचा मीठ घालून घेतलं आहे. आता वाळवणीच्या रेसिपीमध्ये किंवा पदार्थामध्ये मीठ थोडं कमीच घालायचं, म्हणजे तो पदार्थ वाळल्यानंतर खरट लागत नाही. बघा, आता या पाण्याला छान खळखळून उकळी येणं खूप गरजेचं आहे. आता आपण तांदळामध्ये जर साबुदाणा मिक्स केला तर तुम्ही कुरड्या, खारोडे हे पदार्थ जर करत असाल तर अजिबात तांदळाच्या पिठाचे तुटत नाहीत, तर कारण त्याच्यामध्ये साबुदाणा हा चिकट असतो. तुम्ही जरी तांदळाच्या पिठापासून कुरडी कशी बनवायची याची रेसिपी मी चॅनलवरती अपलोड केलेली, अतिशय मस्त त्याची तार तयार होते, ते अजिबात तुटतसुद्धा नाही. एवढं छान कुरड्यांचा आकार सुंदर येतो, पांढऱ्या शुभ्र होतात. बघा, पाण्याला छान उकळी फुटलेली आहे. याच्यामध्ये हे 1 वाटी तांदळाचं पीठ मी याप्रमाणे घालून घेतलेलं आहे. बघा, गॅस मंद ठेवायचं. सुरुवातीला फुल गॅसवरती पाणी उकळून घेतल्यानंतर मंद गॅस करायचा किंवा स्लो गॅस करून हे पीठ एका हाताने थोडं थोडं ओतून छान मिक्स करून घ्यायचं. अगदी 5 मिनिट तर हे मीठ असं छान प्रकारे फेटून घ्यायचं. तुम्ही कशानेही घेऊ शकता, एखाद्या पळीने सुद्धा घेऊ शकता. 5 मिनिटानंतर ह्याच्यातल्या गाठी सगळ्या हा विरघळायला सुरुवात होतात आणि सगळ्या विरघळून सुद्धा जातात. बघा, झटपट हलवायचं थोडंसं इथे याप्रमाणे. पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट झालेलं आहे. जर तुमचे आणखीच रेशनचे तांदूळ खूपच जुने असतील तर एक 8 वाटी तुम्ही पाणी गरम करून 1 वाटी बाजूला काढून ठेवू शकता आणि तुम्हाला हे पीठ घट्ट वाटलं तर तुम्ही ओतू शकता, फक्त एकच वाटी ॲड करू शकता. तरच हे पीठ अगदी परफेक्ट तयार होतं, परत पातळ होत नाही किंवा घट्टसुद्धा होत नाही. अतिशय मस्त चारपट फुलणारे हे पापड तयार होतात. आता हे वाळल्यानंतर तुम्हाला हे पापड तळूनसुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही 1 किलो 2 किलोच्या प्रमाणात करणार असाल तर तुम्ही फक्त एखाद्या मोठ्या भांड्याने हे पीठ मोजून घ्यायचं आणि त्याच भांड्याने 7 पट पाणी घालून घ्यायचं, म्हणजेच पापड अजिबात बिघडत नाही आणि अतिशय मस्त आणि झटपट सोपी रेसिपी आहे, कोणालाही जमेल इतकी. जरी तुम्ही पहिल्यांदा ही रेसिपी करणार असाल तरीसुद्धा तुम्हाला ही रेसिपी नक्की जमेल आणि अजिबात बिघडणार नाही. बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की पापड वाळल्यानंतर ते तुटतात किंवा चीर पडते, कारण पीठ शिजवण्याचा अंदाज नाही आला तर. तर आपल्या बाबतीत ही रेसिपी जर तुम्ही बघितली तर तुमच्या अजिबात पापड चिरणार नाहीत किंवा तुटणारसुद्धा नाहीत, कारण आपण याच्यामध्ये साबुदाणा ॲड केल्यामुळे. बघा, तर आता पीठ ही किती शिजवायचं हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. यासाठी हा व्हिडिओ शेवट पण नक्की बघा. आपल्या चॅनलवरती अतिशय वेगवेगळ्या नवीन पद्धतीने आणि झटपट वाळवणीच्या रेसिपी त्याच त्याच पद्धतीचा वापर न करता मी तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत व्हिडिओ, ते तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा, तुम्हाला नक्की तेही व्हिडिओ आवडतील. तुम्ही आपल्या चॅनलला भरभरून प्रेम आणि प्रतिसाद देत आहात त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. तर बघा, पीठ छान घट्ट झालेलं आहे, याच्यातल्या गाठीसुद्धा सगळ्या फुटलेल्या आहेत. अतिशय मस्त मऊ सॉफ्ट असं पीठ इथे तयार झालेलं आहे. तर सगळीकडनं असं याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं. अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे, जास्त घट्टसुद्धा नाही झालेलं, दाट किंवा पातळसुद्धा झालेलं नाही आहे. आणि अजूनही सुद्धा गॅसची फ्लेम आपली स्लोच आहे. साधारण स्लो गॅसवरती 20 मिनटं हे पीठ छान शिजवून घ्यायचं स्लो गॅसवरती, आणि त्याच्यावर एक झाकण ठेवून हे पीठ छान शिजवून घ्यायचं. बघा, याप्रमाणे हे पीठ अशा प्रकारे होतं. अतिशय मऊसूद हे एकजीव हे पीठ तयार झालेलं आहे. पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट पडलेलं आहे. अधूनमधून सतत हे पीठ हलवून घ्यायचं. 20 मिनिटांनंतर असे बुडबुडे येतात पिठाला, म्हणजे या स्टेजला समजायचं की पीठ छान शिजलेलं आहे. ही खूप महत्त्वाची टिप्स आहे. आणि पीठसुद्धा हलकं झालेलं आहे आणि छान शिजून जास्तसुद्धा झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, ज्यावेळेस बुडबुडे येतात त्यावेळेस समजायचं की हे पीठ छान शिजलेलं आहे. स्लो गॅसवरती 20 मिनटं पीठ शिजवून घेणं खूप गरजेचं आहे, तरच आपले पापड 4 पट फुलतात. पापड कसे फुलतात आणि किती पट फुलतात हे तुम्हाला मी तो शेवटी दाखवणारच आहे. तर बघा, अतिशय मस्त झटपट इथे तांदळाच्या पळी पापडाचं सारण किंवा पीठ तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स आपण टाकून घेऊया. आता तुमच्याकडे जर चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही लाल मिरची बारीक करून टाकू शकता, हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. आता कोथिंबीर मी बारीक करून याच्यामध्ये टाकलेलं आहे, यामुळे पापड दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीलासुद्धा छान लागतात. कारण चिली फ्लेक्स थोडेसे तिखट असतात, त्यामुळे पापड थोडंसं तिखट पापड पण छान लागतात. तुम्ही याच्यामध्ये तीळसुद्धा वापरू शकता. मस्त असं हे पीठ झालेलं आहे आणि मिक्स करूनसुद्धा झालेलं आहे. कोथिंबीरमुळे पापडांना छान अप्रतिम असा रंग येतो. शेवटी कोथिंबीर आणि चिली फ्लेक्स घालायचं, अगोदर अजिबात घालायचं नाही, ते काळं पडतं, त्यामुळे परत पापड आपले काळपट होतील, परत दिसायलासुद्धा चांगलं दिसणार नाही. त्यासाठी कोथिंबीरसुद्धा शेवटी घालून घ्यायचं ज्यावेळेस पीठ शिजतं त्या स्टेजला. आणि या स्टेजला गॅस बंद करायचा आणि हे पीठ जेवढं पाहिजे तेवढं आपल्या एका पातेल्यामध्ये काढून घ्यायचं. बघू शकता तुम्ही पिठाचं पीठ किती मस्त आणि सॉफ्ट तयार झालेलं आहे. आणि जेवढं पाहिजे तेवढं एका पातेल्यात काढून घेतल्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि आपण हे पापड घालून घ्यायचे. एक मी प्लॅस्टिकचा कागद घेतलेला आहे, त्याला फक्त तेल लावलं नाही, तेलामध्ये थोडंसं पाणी मिक्स करायचं आणि हे पेपरला लावायचं. मग यामुळे पापड वर्षभर राहतात, उग्रवाससुद्धा येत नाही. बघा, एक याप्रमाणे पळी घालून घ्यायची आणि सावकाश पळी फिरवून घ्यायची. मध्यम आकाराचे पापड तयार करून घ्यायचं, जास्त पीठसुद्धा सोडून किंवा जाडसुद्धा करायचे नाहीत. एका पळीमध्ये एकच पापड तयार करून घ्यायचा. अतिशय मस्त सुंदर असा रंग आलेला आहे, दिसायलासुद्धा अप्रतिम दिसतात हे पापड. आणि याच्यामध्ये कोथिंबीर आपण घातल्यामुळे पापड दिसायला तर सुंदर दिसतातच, चवीलासुद्धा भन्नाट लागतात. नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. बघा, याप्रमाणे आपण हे सगळे पापड येथे घालून घेणार आहे. आपण या sachi 1 marathi recipe या चॅनलवरती झटपट साबुदाणा न भिजत घालता पापड कसे बनवायचे तेही अतिशय चारपट तोंडात टाकताच विरघळणे हे पापडाची रेसिपी खरंच खूप छान आहे. नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. अशा प्रकारे तुम्ही हे सगळे पापड घालून घेतलेले आहे. झटपट होणारे तांदळाचे पळी पापड अतिशय मस्त इथे तयार घालून तयार झाले. एका वाटीमध्ये साधारण 60 ते 70 पापड तयार होतात आणि साधी सोपी रेसिपी. आता आपण हे पापड तुम्हाला तळून सुद्धा दाखवणार आहे. प्रकारे हे पापड येथे वाळवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त सुंदर कलर आलेला आहे. एकसारखे हे पापड तयार झालेले आहे, अतिशय पातळ सुद्धा तयार झालेले आहेत. आपण चिली फ्लेक्स आणि हिरवी मिरची बारीक टाकल्यामुळे पापड सुंदर दिसायला तयार होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. आता गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल घालून घेतलं. तेल छान पहिल्या सुरुवातीला 5 मिनिट कडकडीत गरम करायचं आणि नंतर लो टू मिडियम ते हे पापड तळून घ्यायचे. बघा किती सुंदर चारपट फुलणारे पापड इथे तळून तयार झालेला आहे, तयार होतात. तुम्ही बघू शकता किती सुंदर मस्त असे पापड फुलून तयार झालेले आहेत. हातातसुद्धा बसणार नाही तेवढे हे पापड फुलतात. कढईसुद्धा कमी पडेल एवढे सुंदर झटपट पापड तयार होतात, कोणती पूर्वतयारी न करता. फक्त येथे खूप महत्त्वाची टिप्स आहे, आपण ज्यावेळेस रेशनचे तांदूळ धुवून सावलीला सुकवतो त्यावेळेस मात्र 100 ग्रॅम साबुदाणा टाकून हे पीठ दळून घ्यायचं, तरच हे पापड छान मस्त असे फुलतात. आणि शिवाय म्हणजे हे पीठ चिकट होतं, तुटत नाहीत किंवा चिरसुद्धा पडत नाही. अगदी परफेक्ट हे तांदळाचे पळी पापड तयार होतात. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडली असेल. पुन्हा भेटू अशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.